राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता आम्ही चाललोय सगळे मूवी बघायला. पिक्चरचं नाव आहे छावा. छत्रपती संभाजी महाराजांवरती बनवलेला छावा चित्रपट बघायला चाललोय आम्ही. लय आधीच जायचं होतं पाहायला, पण आमच्या वहिनी घरी नव्हत्या, त्या माहेरी गेलेल्या होत्या, त्याच्यामुळे आम्ही थोडं लेट चाललोय. मग त्या काल आल्या, आम्ही आज चाललोय सगळे. आमच्यासोबत कोण कोण आहे, मम्मीला पण घेऊन चाललोय आम्ही. समोर गंदादा आहे, पल्लवी आहे, श्रुती आहे, मम्मी, वहिनी आणि तिथं विशालदाजी पण येणार आहे आमची बघायला. म्हणजे आम्ही पूर्ण फॅमिली सोबत फॅमिली सोबत आम्ही चाललोय मूवी बघायला.
बाय.
दादाला फक्त घरी ठेवलंय, कारण दादा म्हणे मी नाही येत म्हणे, मी नंतर जाईल म्हणे बघायला.
मी आपल्या गाडीत असं म्हण.
आता तुम्हाला मस्त मूवी बघतो आणि प्रॉपर रिव्ह्यू देतो, कसा आहे मूवी, बघितला पाहिजे का नाही बघितला पाहिजे.
आजीची गाडी.
बघितला तर लय लोकांनी म्हणा, मीच थोडा लेट झालोय रिव्ह्यू द्यायला, पण ठीक आहे. मित्रांनो, आमचा तीन पंचेचाळीसचा शो आहे, पण तीन पंचेचाळीस आम्हाला गाडीतच वाटले वाजलेले. एवढी ट्रॅफिक आहे रस्त्याला, काय सांगावं. त्याच्यात हे लोकांना कळकळ पण लय आहे पिक्चरची. मला नाही, मी थोडासा पॅशनेट माणूस आहे पिक्चर बघाय करता. यांना त्याचं काही पिक्चरला पिक्चर सारखं
त्याच्यातली थोडी जरी पॅशन तुझ्या करिअर मध्ये जर आणली ना तू,
कसा कसा पोपट झाला.
ठीक आहे, ते इग्नोर करा, बॅकग्राऊंड नॉईसला इग्नोर करा गाईज. तर पिक्चरला असं लेट झालेलं नाही का मला असं हे होतं, पण आता काय करणार आहे, मी कितीतरी पिक्चर असे एकट्यानेच पाहिले असतील, त्याच्यामुळे वाटत कधी एकट्याने पाहिलेलं पिक्चर चांगला राहतो. टपकन जायचं, बिगिनिंग पासून पाहायचं मस्त.
त्या याच्या ऍडव्हर्टाईज पासून बाबू खाता था मुकेश
मुकेश मुकेशच्या जाहिरातीपासून पाहिला पिक्चर आवडतो मला. दहा मिनिटं लेट झालोय, पण पोहोचलोय आता थिएटरला. हे पोस्टर लावलंय, हे आमचं येवल्याचं थिएटर आहे इथं. हे बघा, श्रीराज तिकीट घर समोर. दोन नवीन थिएटर झाले येवल्यामध्ये. मी थोडं पुढं आलोय त्यांच्यापेक्षा, मला तिकीट दाखवावं लागेल परत, आणखी एक वेळ जायचा त्याच्यापेक्षा. चावी माझ्याकडे आली, गाडी बंद नाही आली का? ओ my God, गाडीची चावीच माझ्या खिशात आली. धरा,
आणि चावी घेऊन जायचं बाहेर.
<laughs> आवर लवकर, चला चलो ब्रो. पुढं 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 काय घ्यायचं का?
हे काय बाटली
काय घ्यायचं का? ए कुठे काय घ्यायचं तुला?
येतानी.
चला हो, मी त्यावर तिकीट दाखवतो पुढं. हे आहे येवल्याचं थिएटर, मागच्या वर्षीच बनलंय. समोर दाजी वाट बघताय माझी. ते किती वेळ झाला येऊन उभे, स्टार्ट झालाय. मम्मी त्या इथं बसलेले आणि आम्ही तिघं इथं बसलोय.
इंटरवल झालाय, त्याच्याकरता बाहेर आलोय आम्ही. तुमचं थिएटर लय मस्त आहे. छावाचं पोस्टर. कसा आहे मम्मी पिक्चर?
मस्त आहे.
आवडला? छान आहे का? कसा आहे?
मी तर दुसऱ्यांदा बघतोय.
डबल पाहू राहिला.
पहिल्या वेळेस लय मिस झालं होतं माझ्याकडून बऱ्याच गोष्टी, परत एकदा लक्षात येत आहे.
व्हिडिओ चांगला आहे भाई, पिक्चर चांगला आहे. प्रॉपर रिव्ह्यू नाही का पूर्ण पाहून झाला का मग एंडला देतो, एंडला. कसा होता मूवी? आवडला का?
एकदम मस्त वाटत मला आहे ना ते शिवाजी संभाजी महाराजांनी ते सिंहाचा तवा जबडा फाडला तवा इकडं काटा उभा राहिला, घाबरले होते.
<laughs> तुम्हाला आवडला का?
येस, मला थोडं म्युझिकशी प्रॉब्लेम झाला.
हां,
बाकी काय नाही, बाकी छान होतं.
ओके,
बाकी छान होतं.
छान होता.
छान होता. ओके, कसा होता गंधाचा मूवी?
एक नंबर होता. म्हणजे एक एक पिक्चर तर जस्टिफाय नाही करू शकत महाराजांचं जे चारित्र्य होतं आणि जो पराक्रम होता.
तू तर दोन वेळेस पाहिला.
मला वाटतं त्याच्यात फक्त थोडंसं आपल्याला एक ठिणगी भेटली आणखी थोडा ज्वाला म्हणून आपण त्यांचं आयुष्य आणखी स्टडी केलं पाहिजे, थोडं जाणलं पाहिजे आपल्या इतिहासाविषयी सगळ्या गोष्टी.
येस.
तर मला भारी वाटलं.
जे लोक जे लोक इतिहास नाही वाचत ॲटलिस्ट त्यांच्यापर्यंत एक पर्सेंट का होईना पोचलं.
मी सेकंड टाइम गेलो होतो बघायला.
त्यांच्या डोळ्यांची नव्हती काढायला पाहिजे, त्यांच्या डोळ्यांची काढायला
हा, आम्ही इथं काहीच नाही दाखवलंय अजून.
त्याच्यात एक पर्सेंटच दाखवलंय.
नाही वाईट वाटत, नाही वाईट वाटत.
एक टाकले नंतर याच्यात एक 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 टक्काच दाखवले फक्त. याच्या पूर्वी कितीतरी अत्याचार केले त्यांच्यावर.
एक्केचाळीस दिवस ना.
हम्म.
एक्केचाळीस दिवस.
ते वाचावं लागेल ते पुस्तक छावा,
हा, मी आणलंय पुस्तक.
काय
ते छावा पुस्तक वाचावं लागेल.
मस्त होता मूवी. म्हणजे पिक्चर म्हणून जर त्याचं रिव्ह्यू द्यायचा असेल तर पिक्चर म्हणून एक ऑडियन्स म्हणून मी रिव्ह्यू देतो की पिक्चर म्हणून चांगला आहे. स्टोरी वाईज आणखी थोडी स्टोरी चांगली दाखवू शकत होते ते, जी त्यांनी कंटिन्युटी नाही ठेवली. म्हणजे काही कॅरेक्टर इंट्रोड्यूस केले पण त्यांना कंप्लीट नाही केलं स्टोरीमध्ये. म्हणजे जे लोक ज्यांना माहीत नाही शिवाजी महाराजांचा इतिहास, संभाजी महाराजांचा इतिहास, त्यांना ती गोष्ट समजणार नाही. त्यांना फक्त संभाजी महाराज म्हणून एक कॅरेक्टर समजेल, पण त्यांना स्टोरी नाही समजायची.
शिवाजी राजे दुसरे, शिवाजी राजेच नाव होतं त्यांचं, पण त्यांना शिवाजी राजे दुसरे
त्याच्यामुळे ती स्टोरी थोडीशी मोठी ठेवायला पाहिजे होती. दुसरी गोष्ट, विकी कौशलनं जी ॲक्टिंग केली ना, बेस्ट होती.
त्यांचे त्यांचे जे लग्न होऊन गेले ते दुसऱ्या
म्हणजे आत्तापर्यंत संभाजी महाराजांवर मराठी पिक्चर पण भरपूर आले, मालिका पण होती, पण माझ्यासाठी पर्सनली विचारशाल तर संभाजी महाराजांची जी इमेज आहे ती विकी कौशलसाठी सारखी परफेक्ट होती.
आणि गणोजी जे होते ना, गणोजी त्यांचे आईबाप, त्यांचं शिवाजी महाराजांचं सासरं होतं. शिवाजी महाराज गणोजी त्यांना
म्हणजे जे जसं इमॅजिन करू शकतो आपण परफेक्टली, ते सेम विकी कौशलनी केलेलं आहे.
हा त्यांना काय माहिती
त्याच्यानंतर रश्मिका मंदाना नव्हती पाहिजे त्या पिक्चरमध्ये, दुसरं कोणतरी पाहिजे होतं. आणि म्युझिक म्युझिक इतकं भंगार म्युझिक आहे का जे त्या स्टोरीला जस्टिफाय नाही करीत आणि संभाजी महाराजांच्या कॅरेक्टरला तर करतच नाही. अजय अतुलचं म्युझिक सगळ्यात बेस्ट असतं. ए आर रेहमानचं नाव असेल भले की एवढं मोठं, पण त्यांना या मूवीमध्ये एकदम भंगार काम केलेलं आहे. एकच बी जी एम दिला आहे, तोच बी जी एम औरंगजेबाला पण तोच लागतोय, संभाजी महाराजांना पण तो. म्हणजे असं नाही का एवढा पैसा खर्च केला आहे पण म्युझिकवर त्यांची काटकसर केली आहे सारखं वाटेल ते. बाकीचा पिक्चर ओव्हरऑल पिक्चर चांगला होता आणि त्यांनी म्हणजे बहुतेक सेन्सॉरशिपमुळं बाकीचं दाखवलं नसेल, वन पर्सेंटच दाखवले त्यांनी. जे एंडचा जो पार्ट आहे संभाजी महाराजांना संगमेश्वरला पकडल्यानंतर पुढं जे त्यांच्यावर अत्याचार झाले किंवा त्यांची जे टॉर्चर केलं त्यांना, ते आणखी दाखवायला पाहिजे होतं. का त्यांना टॉर्चर केलं ते दाखवायला पाहिजे होतं. आणि एक गोष्ट जी मला म्हणजे एक मी इतिहासाचा इतिहास वाचलेला आहे मी माझ्या अभ्यासाच्या पिरियडमध्ये, त्याच्यावरून मला वाटतं की बळच बळच संभाजी महाराजांना शिवाजी महाराजांचं जे स्वराज्य आहे आपलं त्याला सेक्युलर बनवायचा प्रयत्न केला आहे या मूवीमध्ये, जे की सेक्युलर नव्हतं, कधीच नव्हतं. ती धर्माची लढाई होती हे सगळ्याला माहिती आहे आणि ती तशी दाखवायला पाहिजे होती. तेवढं एक गोष्ट खटकली आहे. बाकी पिक्चर मस्त होता आणि सगळ्या मराठी ऑडियन्सनी जाऊन बघायला पाहिजे असा पिक्चर. जर असे पिक्चर बघितले आपण तर आणखी नवीन मराठ्यांच्या इतिहासावरती पिक्चर बनतील, असे हिस्टोरिक पिक्चर बनतील ज्यांनी आपला इतिहास थोडा का होईना, कारण लोकांचं वाचायचं प्रमाण आता कमी झालेलं आहे, पिक्चरांच्या मार्फत तरी थोडा तरी इतिहास पसर पसरल. त्याच्यामुळं मला असं वाटतं आणखी बघायला पाहिजे लोकांनी. चला, हा होता रिव्ह्यू ऑनेस्टली. तुम्ही पण जाऊन बघा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.